देणार?
तू बोलू नको, मी त्यांना विचारू राहिलो.
नाही देणार, जाऊ द्या, जाऊ नाही.
नाही देणार का? का देत नाही तुम्ही?
लाभार्थी पाहिजे मला, लाभार्थी.
का देत नाही? असा अधिकार आहे का?
इथं सगळे लाभार्थी आहे.
कोण?
एक माणूस जरी साऱ्या गावाचे टॅक्स भरीत असेल तर त्या तुम्ही साहेब.
साऱ्या गावाचं म्हणजे मी काय खोटी घेतली का?
फायली भरू राहिला, जे फायली भरू राहिला ना ते अक्कल नाही.
मग त्याला माझ्याकडे दिली ना, बाकीचं काय करायचं
नियम सोडून काम करणार नाही भाऊ, नाही भाऊ.
हो, तुम्ही सगळ्या गावाला का दिलं नाही मग यांच्याकडे? सगळ्यांच्या फायली भरून.
अरे मी काय साऱ्या गावाचे लोकप्रतिनिधी, मला काय माझ्याकडे दिली, मी त्यांचं काम करीन.
30,000 रुपये देत नव्हते का हो तुम्ही? मग काय एवढा कालवा होतो यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना. म्हणजे मराव का गावकऱ्यांनी 30-30 हजार रुपये वरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे 30,000? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, साधं कळायला पाहिजे ना की 30,000 रुपये घेण्यापेक्षा आपण 3,000 भरतोय म्हणून, आणि ते 3,000 आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळी होते, शौचालय. इथं भागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं 3 टॉयलेट महिलांचे आणि 3 पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, 24 तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडं त्या किशोर बलांडेनं विहीर आपली थांबून ठेवली आहे की गौराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही. 4-5 कोटी मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली 1.5 कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुद्या मारायला लागले हातात. हे यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? एका विहिरीवाल्याकडून 4 लाख रुपयासाठी 10,000 जरी घेतले असते तर 10 लाख रुपये या ठिकाणी माझ्या खिशात आज जमा झाले असते. पण 1,10,000 रुपये तुमच्या ग्रामपंचायतला आम्ही जमा केले. त्याचा रेकॉर्ड आहे, बँकेत पावत्या टाकल्या, त्याचं स्टेटमेंट काढायचं आणि बघायचं. मागचे 800 रुपये भरले ते सापडून राहिले. भाऊ कुठे गेले? 800 नाही, कमीत कमी 4.5 लाख रुपये, 3.5 लाख रुपये तिथं, 1.5-1 लाख रुपये पाडोईला, आणि गावात येणाऱ्याकडून प्रत्येक कामगाराची पावती फाडणाऱ्याकडून 1000 रुपये, 900 रुपये टॅक्स घेतलाय. ते एकाची पण नोंद इथं नाहीये पावतीत, ते बुकच गायब आहे. कोणाला बोलू मी? मागचं काढत बसू का आता? मला नवीन सुधारणा करायची आहे. इथं माकडे बसायला आणायचे आहे, इथं थोडं रस्ता खराब आहे, तिथं रस्ता करायचा आहे, कुठून करू? जसं आहे तसंच ठेवायचं का? हे असे कमी बुद्धीचे माणसं चांगल्या काम करणारा त्रास देतात म्हणून त्यांनी पैसे दिले मॅडम, ते शेतकरी आहे, त्यांची काही चुकी नाही. ते पैसे त्या ठिकाणी नमूद करा की यांनी 800 रुपये दिले, बाकीचे 2200 क्लिअर करा तुम्ही. मी बघतो त्याचं मागचं काय करायचं ते. यांचा सगळा रेकॉर्ड माझ्याकडे जुना, यांनी कशावर पैसे काढले आणि किती काढले. मला वाटलं जाऊ द्या, आपल्याला काय मागायचं संसार करवायचा, पुढे काम करू चांगले. हे असे नाटके करायला लागले. हे शेतकरी आहे. आता भंदास शेठचा भाऊ आहे संदीप, त्या माणसाला इथं येता येत नाही का? त्यांना बोलता येत नाही का? का त्यांना लिहिता येत नाही का? ते अनपढ आहे. इथं यायचा, 3,000 रुपये टॅक्स भरायचा, फाईल मंजूर करून घ्यायची. त्यांना सांगितलं, त्यांच्या वडिलांनी विहीर घेतली आहे, त्यांच्या भगवान भावराच्या नावावर विहीर आहे, भंदा शेठच्या नावावर विहीर आहे, संदीप नावाच्या नावावर आता विहीर पाहिजे, तर त्यांनी स्वतः यायला पाहिजे ना इथं. यांच्याकडे 3-4 फायली जमा करून दिल्या म्हणजे हे सह्या करून घेऊन जाणार, टॅक्स भरून जाणार. पण ते नियमाचं काय? मागच्या वेळेस घोटाळा झाला, शिवनी आम्हाला विचारलं या फाईलवर तुम्ही सही का केली? रोजगार सेवक पण होते, ग्रामसेवक. मॅडम तुम्ही नव्हत्या?
काय विचारलं सीओनी? तुम्ही याच्यावर सही कसं काय केली म्हणे. तुम्हाला अधिकार आहे, पण जोपर्यंत ग्रामसेवक सही करत नाही, सरपंच सही करत नाही, फाईल मंजूर होत नाही. मग तुम्ही जास्त 5 एकरपेक्षा जास्त असलेल्या सातबाऱ्यावर सही का केली म्हणे? तुम्हाला आताच तुम्ही अपात्र होता म्हणे. तर मी याच्या एका गोष्टीमुळे वाचलो की म्हणलं, सर, मी फाईल ठीक आहे, सही केली, पण माझ्यावरचे पगार घेऊन काम करणार तुमचे अधिकारी, त्यांनी ती मंजूर कशी केली, त्याची जिओ टॅगिंग कशी झाली, त्याचा वर्क ऑर्डर कशी झाली, त्याचं एस्टिमेट कसं झालं, माझ्याबरोबर या सगळ्यांना निलंबित करा, मी पद सोडायला तयार आहे. मी चुकीचं काम कसं करू आता? उद्या जर ह्या फायली तुमच्या झाल्या नाही, 3-3 हजार रुपये मी तुमच्याकडनं घेतले, मला तिथं नागडं व्हायचंय, मला डोकं फोडायचंय, मला तिथं आंदोलन करायचंय. आंदोलन मी मोठमोठाले करतो, परत या फायली टेबलवर येणार, ओरिजिनल फायली आहे की नाही याची चौकशी होणार, मग फुटणार कोण? मीच. मग हे कामं करत असताना 3000 रुपये टॅक्स भरणं काय अवघड आहे? 30,000 रुपये देत नव्हते का हो तुम्ही? मग काय एवढा कालवा होतो यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना. म्हणजे मराव का गावकऱ्यांनी 30-30 हजार रुपये भरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे 30,000? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, सध्या कळायला पाहिजे ना की 30,000 रुपये घेण्यापेक्षा आपण 3,000 भरतोय म्हणून, आणि ते 3,000 आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळी होते, शौचालय, इथं भागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं 3 टॉयलेट महिलांचे आणि 3 पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, 24 तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडं त्या किशोर बलांडेनं विहीर आपली थांबवून ठेवली आहे की गौराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही. 4-5 कोटी मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली 1.5 कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुद्या मारायला लागले हातात हे. यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? चांगले इथं वर तोंड करून बोलायला. मागच्या 800 रुपयाची पावती सापडा वरकुंट्यावर ग्रामसेवक होतं, एवढा बुक भरून घेतलं होतं त्या विठ्ठलकडनं. 100 कामगार योजनेच्या फायली केल्या त्यानं, इकडे एकाकडनं 500 500 हजार हजार रुपये घेतले. कुठे गेले ते पैसे? दिसायला पाहिजे ना, लोकांचे पैसे होते ते.
ते गेला आता खाऊन
काय आहे बघा, आम्हाला तेच काम आहे.
हा पैसा नाही, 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 नाही. नाही, मॅडम, हे अत्याचार आहे, हा अत्याचार आहे. 800 रुपये चोरी करून आणले का त्या माणसानं? चहा विकतं ते माणूस 1-1 रुपयाचा कप दिवसभर इथं उभं राहून.
हे बघा, माझी एकच
शासन तुम्हाला हे 800 रुपये देणार. हे 800 रुपये शासन तुम्हाला देणार.
ऐका, ऐका, ऐका ना ऐका, ऐका.
मॅडमला बोलून
पाठीमागं झालं, 2200 रुपये पावती.
याला लाज कशी वाटत नाही गावचं एवढं वर तोंड करून बोलायला? मी काय चुकीचं काम करतोय? मी पाऊस नाही म्हणून काय संबंध माझ्या वैयक्तिक आयुष्यावर यांनी कमेंट करायचा? यांची लायकी आहे का मला बोलायची? यांचं काय काम आहे यांचं सांगू का? यांचं पैसे घेतलेले, ह्या भाऊने 10,000 ऑफिस घेतले, घेतले नाही का 10,000 ऑफिस? किती जणांनी 10-10 हजार ऑफिस काढले खिशातून विहिरीचे? आणि इथं 3,000 रुपये, 3,000 मध्ये या सगळ्या लोकांनी ज्यांनी टॅक्स भरलाय त्यांना चार धामच्या यात्रेवर घेऊन जाणार आहे. मंत्रालयाकडनं त्यांना 2 लाख रुपये निधी भेटतो, ते 2 लाख रुपये टाकून याच्यात 1 लाख रुपये टाकून 3 लाखामध्ये यांना चार धाम फिरवणार आहे आम्ही फुकटामध्ये, 1 रुपया न घेता. काय यांचं पोट दुखतंय? यांना कळायला नको या गोष्टी? यांना काय
1000 रुपये घ्या ना.
अरे ग्रामसभेत ठरलंय, एकाने वर बोट केला नाही तरी हे विरोध करताय. गावाच्या सगळ्या नागरिकांना विचारलं वर बोट करा म्हणून, तुम्हाला कोणाचा विरोध आहे म्हणून, तरी हे बोंबलाय लागले. आणि आज इथे येऊन 3-4 लोकांच्या फायली घेऊन आले आणि मला बोलायला लागले सह्या कसं काय सह्या करणार मी? यांची जागीरदारी आहे का? पैसा कमी तुमचा पोट मारला गेला म्हणून बोंबलायला लागले इथं.
तयार आहे. अहो, ते बाकीचं नाही सांगायचं, मी टॅक्स भरायला तयार आहे.
काय बाकी सांगू नका. हे जे लोक आहे ना फायली घेऊन आले, यांनी मला मतदान केलंय, यांचा मी लोकप्रतिनिधी आहे, यांच्या फायली घेऊन मी तिकडे दाखल करायला पाहिजे होत्या.
ते बाकीचं नाही, मी त्या अहो अहो अहो, मी असं लोकप्रतिनिधी पाहिलं नाही.
हे मी बघणार पण नाही भविष्यात, बघणार पण नाही, लायकी लागते त्याला.
3000 घेता, 3000 घेतात, पण मी पण लोकप्रतिनिधी होतो. हा, हो हो हो,
असा माणूस बघायला लायकी लागते. फायली यांनी आणल्या, टॅक्स भरायला तयार आहे.
बर.
मी तयार आहे. काय अडचण माझी?
कुठं गेले ते? कुठं गेले? तुमची फाईल काय करायचं म्हणजे?
ते त्याच्याशी काय करायचं म्हणजे
महाराज महाराज, तुमचं थोडं चुकू राहिलं.
कसं?
त्याला पहिले दोन विहिरी भेटेले, ते काय भेटेल?
काय करायचं म्हणजे? यांनी घ्यायचे ना भाऊ, हो दादा,
ते यायचं ना. हा, मग स्वतःच काम स्वतः करायला पाहिजे.
अरे आम्ही काय घेऊ, 50 घेऊ, आम्ही काय घेऊ, 50 घेऊ.
30-30 घ्यायचे.
तो काय पोट दुखता? हो, हे सही शिक्के ते फक्त, बाकी नको सांगू.
माझं गरीबाचा पैसा भेटत नाही, सही
हा,
हे बाई, इथे सगळे लाभार्थी आलेले आहे का?
शिक्के का जागीरदार आहे का? मुख्यमंत्री लागून
सगळे लाभार्थी.
हो, तुम्ही काय करता?
चालले काय?
मुख्यमंत्री झाला का?
आहेच, अरे आहेच आम्ही,
लाभार्थी आलेले का?
हो, आहेच ना मग.
तुम्ही मुख्यमंत्री का?
मग आहेच आम्ही.
आहे का? आहे का?
मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त पावर आहे आम्हाला.
हा,
कमी करायचं इथं गरीबाला लाभ देतोय, आमच्या सहीशिवाय लाभ भेटणार नाही. मुख्यमंत्री का म्हणे? एवढ्या हजार लोकांचा अपमान हजार लोकांचा अपमान करताय तुम्ही.
तुम्ही सही शिक्के देता का नाही देता मला सांगा.
लाभार्थी भेटणार
हा,
मुख्यमंत्री का म्हणे? हे
लाभार्थी.
नाही, तुम्ही देऊ शकत नाही का?
नालायक आहे का?
लेटर पॅडवर लिहून द्या मला.
हे लोक नालायक आहे?